एवढं लांब उभा राहिलं.
नंबर घ्यावा लागेल का नो, कारण तो नंबर बदली झाला ना आता. म्हणजे नंबरनी फोन बदली झाला, नंबर तसा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अमोल भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बस दोनच.
अजून द्या.
अरे
हम तुम्हारे साथ हैं.
अरे कार्यकर्ते काय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटामध्ये प्रवेश केला, काय भूमिका आहे तुमची?
आमची भूमिका ही आहे की आमच्या तालुक्यामध्ये, सोयगाव तालुक्यामध्ये अडतीस खेडे, अडतीस खेड्यामध्ये सगळ्यात समाज कल्याणचे किंवा रोडाचे कामं व्यवस्थित व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही आर पी आय गटामध्ये सामील, सगळ्या ग्रुपमध्ये सामील झालेलो आहे आणि सगळ्या पक्षामधले आर पी आय ग्रुपचे सगळे कार्यकर्ते माझ्यासोबत आहे, म्हणून मी सगळ्यांना ग्रुपमध्ये ॲड केलेले आहे.
यापूर्वी तुम्ही कोणत्या पक्षात कार्यरत होता?
मी ऑल इंडिया पँथर सेनेमध्ये होतो, दीपक भाई केदार.
अच्छा, आता रिपब्लिकन पक्षच तुम्हाला का जवळचा वाटला?
जवळचा का वाटला? कारण की रिपब्लिकन पक्ष हा सत्तेमध्ये आहे, सत्या सत्तेमध्येच कामं होतात हे आम्हाला कळून चुकलं आहे.
हं.
याच्यामुळे आम्ही आर पी आयमध्ये गटामध्ये सामील झालो आहे.
किती कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आज?
टोटल कमीत कमी अकरा कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे.
प्रवेश करताना काही तुम्हाला आश्वासन वगैरे दिलंय का?
आश्वासन हेच दिले का बा गावामध्ये काही समाजकार्य असो या सुभेदारी गेस्ट हाऊस असो, आम्हाला सुभेदारी गेस्ट हाऊस प्रत्येक गावामध्ये आणायचं आहे सोयगाव तालुक्यामध्ये.
अच्छा. नाही, आता तुम्ही प्रवेश केलाय, तुमच्यासोबत आणखी याच्या पुढं पण कोणी कार्यकर्ते प्रवेश करतील का?
हो, असे म्हणजे हजारो कार्यकर्ते आणायचे आम्हाला.
तुम्ही फक्त सुभेदारी गेस्ट हाऊस प्रत्येक तालुक्यात आणण्यासाठीच प- पक्षामध्ये प्रवेश केला आहे का?
नाही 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 सुभेदारी गेस्ट हाऊस आणण्यासाठी नाही, समाजाचे संघटना, समाज असो या दुसरा समाज असो, त्यांच्यासाठी संघर्ष करण्यासाठी आम्ही या पक्षात आलेलो आहे.
आता
ऑल इंडिया पँथर सेनेमध्ये ज्यावेळेस तुम्ही होता त्यावेळेस केदार दीपक केदारसोबत तुम्ही संबंध कसे होते? तो पक्ष नेमकं सोडण्याचं कारण काय?
सोडण्याचं कारण एकच आहे, कारण की त्या पक्षामध्ये दीपक भाई केदार चांगले, बाकीचे जेवढे कार्यकर्ते औरंगाबादचे ते आम्हाला डवळाडवळी करत होते. बा आमचं काम असलं का ते म्हणायचे बा आम्हाला या सभेला या, नुसतं आलं का फक्तचा कामं नाही करायचे. फोन केला तर ते म्हणायचे नंतर येतो, नंतर करतो. त्याचा उपयोग काय मग?
पक्ष सोडताना पक्ष सोडताना दीपकभाई केदार यांच्यासोबत तुमचं या पक्ष स- प्रवेश सोहळ्याबद्दल बोलणं झालेलं आहे का?
नाही, आता तुम्ही
नाही, बोलणं झालेलं नाही, पण महाराष्ट्र लेवलच्या जे बी कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे.
आता पक्षाने तुमच्यावर कोणती जबाबदारी दिली आणि पक्ष वाढवण्यासाठी तुम्ही काय करणार?
पक्ष वाढवण्यासाठी मी प्रत्येक गावामध्ये जाणार, प्रत्येक गावामध्ये जाऊन शाखा ओपनिंग करणार. जेवढे तालुके आपल्या औरंगाबाद जिल्ह्यात संभाजीनगरमध्ये, तेवढ्या तालुक्यामध्ये प्रत्येक तालुका अध्यक्ष निवडणार, युवा प्रत्येक तालुका अध्यक्षाला जिम्मेदारी देणार, प्रत्येक गावामध्ये शाखा ओपनिंगची.
तुमचं तुमच्याकडे कोणता पक्ष पद दिलंय आता?
उपजिल्हा प्रमुख माझ्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे आर पी आयमध्ये आणि अजून कार्यकर्ते प्रवेश करणार आहे.
आपलं नाव?
अमोल रमेश कोतकर, राहणार मुखेड.
चालेल.
माझं नाव संदीप यशवंत कोतकर, तालुका अध्यक्ष आर पी आयमध्ये आज माझा प्रवेश झाला. मी सोयगाव तालुक्याचे तालुका अध्यक्षपदाची भूमिका याच्यासाठी घेतली की मी काही काळा पहिले पॅन्थर संघटनेत तालुका अध्यक्षपद भूमिका मांडत होतो, पण त्या पॅन्थर संघटनेमध्ये रूपरेषा व्यवस्थित नसल्यामुळे आज मला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये जावंसं वाटलं. आज मी जात असताना माझ्यासोबत तालुक्यातील जेवढी समाजातील भरपूर लोक आहे ते त्यांना मी आज घेऊन ह्या संघटनेत या पक्षामध्ये प्रवेश केला. याच्या मागील कारण असं आहे की जे सत्तेमध्ये असतात त्यांच्याकडूनच कामं होतात, हे जगाला सगळ्यांना कळलं.
नाही, चालू भैया.
त्याच्यासाठीच आम्ही पण सत्तेतल्या पक्षामध्ये आज एंट्री घेतली आहे. इथून पुढे आम्ही आमच्या तालुक्यात चांगल्या पद्धतीनं काम करण्याचे प्रयत्न करूया, यासाठीच मी सर्वांना विनंती करतो.
आपलं नाव?
संदीप यशवंत कोतकर, तालुका अध्यक्ष.